संसद भवनमध्ये वक्फ बोर्डाच्या नावाखाली जो काय तमाशा चालू आहे, वक्फ बोर्डाच्या नावाखाली या देशामधील धर्माधर्मामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न चालू आहे, हा अख्खा देश पाहतोय. भारतीय जनता पार्टी वक्फ बोर्डाच्या नावाखाली Hindu आणि मुसलमान हा वाद करण्याच्या तयारीत आहे आणि त्यांचं हे षडयंत्र Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने हाणून पाडलेलं आहे. त्यांचं हे षडयंत्र संजय राऊत साहेबांनी हाणून पाडलेलं आहे. सौगात Modi नावाखाली गोरगरीब मुसलमानांना ईदच्या दिवशी काहीतरी वाटप करायचं, किट वाटप करायचं आणि नंतर संसद भवनमध्ये त्याच मुसलमानांच्या जमिनी वक्फ बोर्डाला ज्या काय दिलेल्या आहेत, मुसलमानांनी जमिनी दान केलेल्या आहेत, त्या जमिनी हडप करून अदानी आणि अंबानीला देण्याचं पाप हे राज्य सरकार आणि केंद्र सरकार करत आहे. नरेंद्र मोदीला अचानक एवढा मुसलमानांचा पुळका कसं काय आला? Amit shahला एवढा मुसलमानांचा पुळका कसं काय आला? आजपर्यंत मुसलमानांना चोर म्हणणारे हे लोक, जय वीरू, गुजरातचे जय वीरू, आजपर्यंत मुसलमानांना चोर म्हणणारे, तुमच्या हिंदूंच्या महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरतील असं म्हणणारे, कटेंगे तो बटेंगे अशी भाषा वापरणारे, या लोकांनी आता मुसलमानांच्या जमिनीवर कब्जा करण्याचं षडयंत्र रचलेलं आहे. वक्फ बोर्ड म्हणजे ज्या काय मुसलमानांच्या धर्मादाय संस्था आहेत, म्हणजे मुसलमानांनी दान केलेल्या जमिनी त्या वक्फ बोर्डामध्ये विलीन केल्या जातात. म्हणजे अमुक अमुक एखाद्या व्यक्ती त्याला वाटलं की बाबा माझी 5 एकर 10 एकर जमीन मी अल्लासाठी दान करतोय, तर ती जमीन वक्फ बोर्ड घेते आणि त्याचा मालकी त्या वक्फ बोर्डाची राहते कायमस्वरूपी. परंतु नरेंद्र Modi Amit shahने असं ठरवलेलं आहे की वक्फ बोर्डाच्या जमिनी हडप करायच्या आणि त्या अदानी आणि अंबानीच्या घशात घालायच्या, त्याच्या आवडत्या उद्योगपतीच्या घशात घालायचा. हा डाव या भाजपनं आखलेला आहे. आणि भारतीय जनता पार्टी असं म्हणते की जर वक्फ बोर्डाला विरोध तुम्ही केला शिवसेनेने तर तुम्ही हिंदुत्व सोडलं. वक्फ बोर्ड आणि हिंदुत्व याचा काही काडीमात्र संबंध नाही. वक्फ बोर्ड म्हणजे एखाद्या जागेचा विषय येतो, हिंदुत्व आणि जागेचा विषयच काय? हिंदूच्या लोकांना भडकवायचं की बाबा वक्फ बोर्डाची लोक इथल्या अमुक अमुक मंदिरावर हक्क सांगतील, तुमच्या बंगल्यावर हक्क सांगतील, तुमच्या घरावर हक्क सांगतील. अरे कुणाला येड्यात काढताय? असा कुठलाच धर्म नाही कुठल्या धर्मावर हक्क सांग, कुठल्या धर्मातील लोकांच्या घरावर हक्क सांगेल, अगर मंदिरावर हक्क सांगेल, असं या देशामध्ये आणि हिंदुस्थानामध्ये एक तर प्रकरण असं सांगा की वक्फ बोर्डाने एखाद्या मंदिरावर हक्क सांगितलेला आहे, एका घरावर कब्जा केलेला आहे, हिंदूंच्या घरावर कब्जा केलेला आहे, असं एक तर प्रकरण सांगा, उकरून काढा. अरे कशाला दिशाभूल करताय या लोकांची? नरेंद्र Modi आणि Amit shah ही दोन माणसं जर अशी दिशाभूल करत असतील, भारतीय जनता पार्टी दिशाभूल करत असतील, तर तुम्हाला सत्तेत राहण्याचा काही अधिकार नाही. तुम्ही खुर्च्या खाली करा. धर्माधर्मामध्ये भांडण लावायचा प्रयत्न करताय. आज तुम्ही वक्फ बोर्डाची जमिनी बळकावण्याचा प्रयत्न करताय, उद्या हिंदूंच्या जमिनी बळकावचाल, जैनांच्या जमिनी बळकावचाल, ख्रिश्चनांच्या जमिनी बळकावचाल, पारशांच्या जमिनी बळकावचाल, शिखांच्या जमिनी बळकावचाल. या हिंदुस्थानामध्ये जेवढे जेवढे धर्म आहेत त्या धर्माच्या जमिनी दान केलेल्या असतात त्या लोकांनी, तेथील त्यांच्या जातीतील लोकांनी त्या जमिनी हडप करून तुम्ही अदानी आणि अंबानीच्या घशात घालून या देशाला एक प्रकारे गुलामगिरीच्या छत्रछायेखाली टाकण्याचा प्रयत्न हे भारतीय जनता पार्टीचे लोक करत आहेत. आणि याला विरोध माननीय संजय राऊत साहेबांनी संसदमध्ये केलेला आहे, संसद भवनमध्ये. त्या राऊत साहेबांचा आम्हाला अभिमान आहे. Hindu आणि मुसलमान करण्यात हे लोक व्यस्त आहेत. तिकडे चीनचे लोक, तुमच्यात जर दम असेल ना तर आपल्या हिंदुस्थानची जमीन त्या चीननं हडप केलेली आहे, ती जमीन अगोदर सोडवा, चीनशी मुकाबला करा. पाकिस्तान आतमध्ये घुसतोय, चीन आतमध्ये घुसतोय, एवढी हिंमत नाही तुमची. आणि तुमची या देशातील हिंदूंच्या जमिनी बळकावण्याचा प्रयत्न करताय, मुसलमानांच्या जमिनी बळकावण्याचा प्रयत्न चालू आहे तुमचा. तुम्हाला फक्त जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. अचानक हे बिल कसं काय आलं वक्फ बोर्डाचं? कोणी याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं नाही, कोणाची मागणी नाही, मुसलमानांची मागणी नव्हती, तरी सुद्धा हे बिल मुद्दाम आणलं गेलं का? या देशामध्ये चाललेली अराजकता, या देशातील तरुणांना नोकरी नाही, वाढती महागाई, विकासच्या नावाखाली बट्ट्याबोळ झालेला आहे. आता मुद्दा कुठला काढायचा? वक्फ बोर्डाचा काढायचा. वक्फ बोर्डाचा मुद्दा काढायचा, मुसलमानांची माती भडकावायची, इकडे हिंदूंची माती भडकावायची. हा उद्योग फक्त भारतीय जनता पार्टीचे लोक करतात. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. तुम्ही असले धंदे करताय, या सत्तेवर बसलेला, राज्यात तुमची सत्ता, देशात तुमची सत्ता, तरी सुद्धा Hindu खतरे में म्हणताय. या अशा या राजकारणाला सामान्य मुसलमानांनी आणि हिंदूंनी बळी पडता कामा नये. या लोकांची जागा वेळोवेळी दाखवलीच पाहिजे. या लोकांची अवकात नाही, फक्त धर्माधर्मामध्ये भांडण लावायचं काम हे करतात. परंतु तमाम मुसलमानांनी आता हुशार झालं पाहिजे, सावध झालं पाहिजे. हे लोक फक्त मुसलमानांना एक प्रकारे दिशाभूल करतात. आम्ही तुमच्या जमीन तुम्हाला परत करू म्हणायचं आणि त्याच जमिनी बळकावून अदानी अंबानीच्या घशात घालायचं, गुजरात्यांच्या घशात घालायचा महापाप हे लोक करणार आहेत. मुसलमानांनी सावध राहिलं पाहिजे आणि विरोध केला पाहिजे या गोष्टींचा. हिंदुत्व सोडला, अरे तुम्ही कुठले Hindu? तुम्ही नवीन मूल्य तयार झालेत हिंदूमध्ये सुद्धा. म्हणजे मुसलमान मुसलमान करून तुम्ही मोहम्मद अली जिन्नाचा बाप लागून गेलात का? मोहम्मद अली जिन्ना होता, मुसलमानांना त्यांची माती भडकावून स्वतंत्र पाकिस्तान त्यांनी तयार केला. आज एक गुजरातचे नवीन मुल्ला तयार झालेले आहेत. यांना भारताची फाळणी करायचं काम या लोकांचं आता लक्ष राहिलेलं आहे असं वाटतंय मला तर. त्यामुळं मुसलमानांनी यांच्या खिरापती जे काय वाटतात त्याच्यावर लक्ष न देता यांना त्यांची अवकात आता दाखवली पाहिजे. जय महाराष्ट्र.